आता ही लाडकी बहीण योजना आहे, ज्या योजनेमध्ये पंधराशे रुपये प्रति महिना आपण महिलांना देतोय. काही लोक याच्यावर देखील टीका करतात. काही लोक म्हणतात तुम्ही महिलांना विकत घेताय का, तुम्ही त्या ठिकाणी त्यांना लाच देताय का. खरं म्हणजे बहिणींनो, हे संवेदनहीन लोक आहेत, यांना बहिणीचं प्रेम समजूच शकत नाही. अरे पंधरा त्या ठिकाणी पंधराशे रुपये नाही, पंधरा कोटी रुपये दिले तरी देखील बहिणीचं आणि आईचं प्रेम कधी विकत घेता येत नाही. प्रेमाला कधी लाच देता येत नाही. प्रेमाचं उतराई हे केवळ प्रेमातनं होता येतं. पण या ठिकाणी ही योजना बंद पडली पाहिजे याकरता सातत्याने प्रयत्न कोर्टामध्ये गेले, कोर्टात हारले. मला आजही आठवतं, ज्यावेळी विधानसभेमध्ये आम्ही याची घोषणा केली, हेच विरोधी पक्षाचे लोक म्हणत होते दहा टक्के महिलांना देखील हे मिळणार नाही. आम्ही सांगितलं आम्ही अडीच कोटी महिलांना देणार आहोत. आज आपण पाहू शकतो जवळजवळ सव्वा कोटीच्या जवळपास महिलांपर्यंत आपण पोहोचलो आहोत आणि पुढच्या महिन्यापर्यंत अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसा पोहोचणार आहे. आणि काळजी करू नका, हे सावत्र भाऊ काहीही सांगत असले तरीही दर महिन्यात हा पैसा तुमच्या खात्यामध्ये येईल, त्याची तरतूद बजेटमध्ये केली आहे आणि तुमच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी, दरवर्षी बजेटमध्ये याची तरतूद असणारच आहे. त्यामुळे ही योजना केली तर ती बंद होणार नाही, हा देखील विश्वास मी देतो. आणि यासोबत ही देखील आनंदाची गोष्ट आहे की आज आमच्या मुलींकरता राजर्षी शाहू महाराजांनी ज्या प्रकारे सांगितलं त्या प्रकारे पूर्णपणे उच्च शिक्षण त्या ठिकाणी मोफत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. सर्व प्रकारचे courses, engineering, doctor, M B A, B B A सगळ्या प्रकारच्या कोर्सेसमध्ये आता आमच्या मुलींची फी राज्य सरकार त्या ठिकाणी भरणार आहे. त्यामुळे मुलींना शिक्षणामध्ये कुठलाही अडथळा असणार नाही, ही व्यवस्था आपल्या सरकारने केली आहे.